तुम्हाला की सर्व लोकांना हप्ते आलेले आहेत.
हां.
आता ही जी आहे ना 7 लोकांची लिस्ट आहे, ही लोकही 10,000 आहे. तुम्हाला घरकुलाचा हप्ता पडलेला आहे का? तुम्ही तुमच्या बँक स्टेटमेंटला चेक केलं आहे का? अशी रमेश बाळकृष्ण खरात, वाघ, पानसरे, सेंद्रे, सदाकाळ, नेरकर, नमस्कार, ही 7 व्यक्ती यांच्या अकाउंटवर अजून एकही हप्ता पडलेला नाही आहे. मग तुम्ही कसं काय ते सांगितलं की लोकांना लाभ भेटलेला आहे आणि अजून घरांची कामं चालू नाही?
त्यांनी सांगितलं की आम्ही जे काही 46 लाभार्थी आहे त्या 46 लाभार्थी आम्ही पहिला हप्ता सोडलेला आहे, परंतु दिनकर मोडवे यांचं पत्र आल्यामुळे आम्ही ते थांबवलेलं आहे.
तुम्ही याची खात्री करून घेतली का? सध्या तो विषय बाजूला ठेवा. तुम्ही या गोष्टीची खात्री केली का ग्रामपंचायतला खरोखर ह्या लाभार्थ्यांना त्यांच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत की नाही झाले?
नाही, ती नाही खात्री केली, फक्त त्यांना विचारलं होतं कारण जे हप्ते सोडणार होते तेच त्यांनी सांगितलं ना आपल्याला.
आम्हाला एक विनंती तुमच्याकडून हीच होती की तुम्ही पहिल्यांदा खात्री करायला लागत होती आणि त्यानंतर जी बातमी ना ती लावायला लागत होती. याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, मड ग्रामपंचायत मडचे तालुक्यामध्ये तुमच्या चॅनलमार्फत चर्चा झाली की मड ग्रामपंचायतमध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा. ॲक्च्युली ही योजनाच कोट्यवधी रुपयाची नाही. बरं, घरकुलाचे पैसे तुम्हाला पण माहिती आहे, आज ना ग्रामपंचायत ना वैयक्तिक कोणाच्या याच्यावर आहेत, थेट त्या लाभार्थ्याच्या अकाउंटवर डायरेक्ट येतात. आणि तुम्ही आता इथं सर्व लाभार्थी जमलेले आहेत, त्यांना कुणालाही विचारा, कुणाकडूनही त्यांच्या अकाउंटवर पैसे झाल्यानंतर जमा झाल्यानंतर ग्रामपंचायतने सरपंच, ग्रामसेवक किंवा अदर कोणी त्यांच्याकडून पैसे काढून घेतलेले आहेत का?
त्यांचं असं म्हणणं आलं की चुकीचं सर्व झालं त्यावेळेस आणि ज्यांना बंगले आहेत, ज्यांना गाड्या आहेत त्यांना त्यांना घरकुलं गेलेली आहेत, ज्यांना पक्की घर आहेत त्यांना घरकुलं मंजूर झालेली आहेत.
आता तुम्हाला सांगतो, हा सर्वे झालेला आहे 16-17 म्हणजे 18च्या दरम्यान. त्यावेळेस काहींची परिस्थिती नाजूक असतील, शासनाने तो सर्वे केलेला आहे. डची यादी आता ती घरकुलं मंजूर यादीमध्ये यायला लागलेली आहेत. आणि मग जर काहींची परिस्थिती सुधारली असेल तर
मिथुन भाऊ, आमचं जे गाव आहे ते धरणामध्ये पुनर्वसित झालेलं गाव आहे आणि पूर्ण गाव ज्यावेळेस झालं त्यावेळेस लोकांनी छोट्या छोट्या प्रमाणात का होईना पण त्यावेळेस व्यवस्थित घरं अशी बांधलेली आहेत.
बरोबर.
याचा अर्थ तो लई माजलाय, करोडपती झालाय असा होत नाही. 90% लोक ही भूमिहीन आहेत. बनकर फाट्यावर शेतमजुराचं काम करून ते आपला उदरनिर्वाह करतात.
बरोबर.
मग ते दारिद्र्य नाही का? एखाद्याचा भाऊ जर सर्व्हिसला आहे तर त्याचा भाऊ इकडं समजा गावाला राहतो, तो त्याला काय घरात इथं गॅस भरून देतो किंवा काय त्याला धान्य आणून देतो का? त्याचा भाऊ सर्व्हिसला आहे, त्याच्या भावाकडे गाड्या आहेत, म्हणजे इथला भाऊ श्रीमंत झाला का? मग तो तो दारिद्र्यरेषेत बसत नाही का? याचा सहनिशा तुम्ही करायला पाहिजे ना. बोगस लाभार्थी म्हणजे काय?
बोगस लाभार्थी तुम्ही ही पण मान्य मानले तुम्ही की बोगस लाभार्थ्यांना घर इथं कोण श्रीमंत आहेत? आता महेंद्रभाऊ स्वतः त्याच वेळेस खाली आले, कातकरी समाजाचे लोक आहेत, त्या लोकांना 25 वर्ष झाले त्यांना जागा नाही, नीट घर घर नाही. एक बुवा बुवा गंगाराम वाघ, तो माणूस घर घर करून मरून गेला. त्या गोष्टीमध्ये कोणी शहानिशा केली का बा ह्या माणसाला घर हवंय, ह्या माणसाला जागा आहे? तो माणूस आज गाव 75 वर्ष झाले आजाद झाला आपला भारत देश, पण ह्या समाजामध्ये अजूनही गोरगरीब लोकांचा विचार केला जात नाही का? आता मला सांगा तुम्ही, ही जे लोक घर भेटलेत याच्यामध्ये ओपन समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, कोणता ओपनचा समाज मी म्हणतो भेटू द्या ना, कोणाला घरकुल भेटत असेल. आज त्या व्यक्तीची दिवाळीला चूल पेटत नाही, ह्या गोष्टीची कोणी शहानिशा करताय का? लोकांची आज परिस्थिती, एखाद्या हॉस्पिटलला गेलं तर 1000-2000 रुपयासाठी लोकांकडे हात पसरावं लागतात. आज बाई सकाळी उठली का रोज बंकर फाटवा कामात, ह्या गोष्टीचा कोणी विचार केलाय का? आपल्या गावामध्ये काय कुठल्या गोष्टीची कमतरता, ह्या गोष्टीचा कोणी विचार केलाय का? लोकांची काय समस्या, ह्या गोष्टीचा कोणी विचार केला का? आज लोकांना घरकुल भेटले ह्या गोष्टीवर सगळे लोक बोलायला लागले, त्या लोकांना घरकुल भेटले, अरे पण त्या लोकांना त्यांची किती गरज आहे. आज सरकारने 1500 रुपये बायांना देऊ केले, त्या 1500 रुपयाची लोकांना किंमत नसेल, पण त्या बाईला विचारा ते 1500 रुपये तिच्यामध्ये संजीवनीसारखे ते 1500 रुपये झालेत. आणि एक मिनिट माझा ऐका फक्त, का 546 बोगस कोणी बोगस, आज महेंद्र सदाकाळ त्या लोकांसाठी पळतात ते, तिकडे काम करतात ते, त्यांनी काय त्या लोकांकडून पैसे खाल्लेत? अरे पदरचे पैसे मी बघितलं स्वतः डोळ्यांनी, तो माणूस रात्रंदिवस गोरगरीब लोकांसाठी काम करते, मग तो फ्रॉड झाला का? त्यांनी काही चुकी केली का? लोकांना मदत करणं हा गुन्हा आहे का? मग लोकांनी फक्त एक बाजू तपासण्यापेक्षा दुसरी बाजू तपासा ना, का लोकांना त्याची किती गरज आहे. आज त्या लोकांना खाली राहायला जागा नाही, घर नाही. कातकरी समाज, कातकरी म्हणजे कातकरी समाजाने गावात यायचंच नाही का? आज मला सांगा,
आपण ग्रामपंचायत याचा भूखंड काय मागितलं होता का? काय झालं त्या?
गावात एक मला सांगा, शासनाने ज्यावेळेस पहिले मग 2016-17ला ज्यावेळेस सर्वे केला होता त्यावेळेस लोकांची अतिशय नाजूक परिस्थिती, स्वतः मलाही घरकुल भेटले. 2016-17ला अक्षरशः माझ्या घरात खायला नव्हतं. मला 2017 पासून मी ग्रामपंचायत सदस्य झालो, त्याच्यामध्ये माझं कुठंतरी मी इकडे हे काम करते, काम करून मी माझं छोटंसं घर बांधलं. ह्यावेळेस मला घर भेटलं, मग माझी काही चुकी झाली का याच्यामध्ये? 2016मध्ये माझा बाप मी हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, त्यावेळेस माझ्याकडे 2000 रुपये माझ्या वडिलांना दवाखान्यात खर्चायला नव्हते. ह्यावेळेस कोणी आलं का माझ्या घरात बघायला का तुला पैशाची गरज आहे का, तुला काय गरज आहे? माझा बाप मला स्वतः त्यावेळेस हॉस्पिटलमध्ये काय वाटलं हे माझ्या मनाला माहिती आहे का बाळा आपल्याकडे पैसे नाही एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायला. ह्या गोष्टीची कोणी विचार केले का? आज मला एखादं घरकुल भेटलं असेल किंवा एखादी स्कीम भेटली असेल म्हणजे मी लय श्रीमंत झालो का, मोठं झालो का? म्हणजे एखाद्या माणसाला काय भेटलं तुम्ही त्या गोष्टीवर बघता, त्या माणसाला काही भेटत नाही ह्या गोष्टीचा कोणी विचार केला का? आज आपल्या गावामध्ये सगळी लोकभूमिहीन आहेत. आदिवासी समाज असेल, मराठी समाज असेल, दलित समाज असेल, ह्या लोकांना अजूनपर्यंत काहीच भेटलं नाही, ह्या लोकांना रोजगार देखील नाही आहे. ह्या गोष्टीचा कोणी विचार करतंय का? मग ह्या गोष्टीवर का कोणी विचार करू नये?
घरकुल भेटतंय तर ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा आक्षेप येतोय त्यांचा. तर त्यांना विनंती आहे का 15 ऑगस्टच्या दिवशी ग्रामसभा असेल, दिनकर पांडुरंग मोडवे यांनी उपस्थित राहावे ही विनंती आहे.